1 डिसेंबरच्या भागात एका बाजूला पार्थ आणि काव्याचं प्रेम हळूवार फुलताना दिसले, तर दुसऱ्या बाजूला जीवाच्या प्रोजेक्टवरून नवे कारस्थान रचले गेले. चला पाहूया नेमकं काय घडलं. नंदिनी स्वयंपाकघरात असताना रेखाताई तिला भेटायला येतात. रेखाताई नंदिनीचे आभार मानतात आणि आनंद निवासच्या डोनेशन अकाउंटसाठी काही महत्त्वाच्या कागदपत्रांवर नंदिनीच्या सह्या हव्या असल्याचे सांगतात. देणगीदारांना मेल करायचा होता की त्यांचे पैसे कसे वापरले जात आहेत. नंदिनी ती देणगीदारांची यादी पाहते तेव्हा तिला त्यात सुरेश बेडेकर यांचे नाव दिसते. नंदिनीला आठवते की बेडेकर सरांनी कोविड काळात आनंद निवासला मोठी मदत केली होती. रेखाताईनं निरोप दिल्यावर नंदिनी लगेच बेडेकर सरांना फोन लावते. नंदिनी फोनवर, नमस्कार सर, मी नंदिनी बोलते. मला तुमच्याशी थोडं वैयक्तिक काम होतं. नेमके हे संभाषण रम्याच्या कानावर पडते. आमचे क्लायंट नंदिनीच्या ओळखीचे आहेत हे लक्षात येताच रम्या मनातल्या मनात नवा कट रचते. ती ठरवते की नंदिनी आणि जीवाला त्रास देण्याची ही संधी ती सोडणार नाही. इकडे पार्थ ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो. काव्या त्याला कॉफी देते. जीवाच्या प्रोजेक्टमुळे पार्थ आज खूप उत्साही आणि आनंदी असतो. पार्थ, अहो काव्या, आज माझ्यासाठी अभिमानाचा दिवस आहे. माझा लहान भाऊ आज प्रेझेंटेशन देणार आहे. माझ्या लहान भावाने काही जिंकले तर मला खूप प्राऊड वाटतं. पार्थ भावाच्या भावना व्यक्त करत असतो, पण काव्या मात्र टेन्शनमध्ये दिसते. पार्थ, काय झालं? तुम्ही टेन्शनमध्ये का आहात? कसली चिंता आहे? काव्या, पार्थ, तुम्ही आज आनंदी आहात, पण उद्या काय होईल? उद्या तुमच्या चेहऱ्यावरचे हसू जाणार तर नाही ना? मला त्याची भीती वाटते. काव्याचा जीव कंठाशी आलेला असतो, पण पार्थला तिच्या भीतीचा अर्थ कळत नाही. काव्या त्याला माझ्या प्रिलिमचा रिझल्ट येणार आहे असे सांगून हसते. पार्थ, तुम्ही कसलं टेन्शन घेताय काव्या? मला तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. तुमच्या नोट्स बघितल्या आहेत मी. तुम्ही डेडिकेटेड आहात. तुम्ही नक्कीच पास होणार. काव्या आनंदी होऊन, thank you Deshmukh. तुम्ही असं सकारात्मक बोलल्यावर मला खूप छान वाटलं. आता सांगा, मी तुमच्यासाठी काय करू? पार्थ मजेत, तुम्ही अशा नेहमी फिसकारत राहा म्हणजे मला छान वाटेल. काव्यानंतर पार्थला थांबवते आणि स्वतःच्या हाताने त्याचा कोट त्याला घालते. दोघेही खूप वेळ एकमेकांकडे पाहतात, ज्यामुळे त्यांच्यातील प्रेम अधिक फुलताना दिसते. दुसरीकडे रम्या आणि वसू यांच्या जीवाच्या प्रोजेक्टवरून चर्चा सुरू असते. रम्या, आई, उद्या घरात खूप मोठं वादळ येणार आहे. वसू, रम्या, आधीच तो काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे या सस्पेन्सने माझ्या डोक्याला त्रास दिला आहे. तू घरात असतेस, मग तूच काहीतरी कर. रम्या, आई, तू विसरलीस? अगं तू त्या अनिशाशी गोड बोल आणि बोलता बोलता काव्याचा भूतकाळातील काहीतरी माहिती काढ. वसू अनिशाशी बोलून पाहण्याचे ठरवते.
इकडे जीवा प्रेझेंटेशनसाठी देवाकडे प्रार्थना करत असतो की त्याच्या मनातल्या भीतीला जिंकू देऊ नकोस. तेव्हा मानिनी आणि नंदिनी त्याला आधार देतात. मानिनी, माझा जीवा सगळा मनापासून करतोय, बप्पा तुला नक्की जिंकवणार. नंदिनी जीवाला, आईच नाही बायकोलाही असंच वाटतं की आपला नवराच मैदान मारून येईल. नंदिनी त्याला दही साखर भरवते आणि प्रेझेंटेशन छानच होणार असा विश्वास देते. नंदिनी, तुम्हाला भीती वाटली ना तर एक रामबाण उपाय सांगते. आपल्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, बघा भीती कशी जादू झाल्यासारखी गायब होते. मानिनी त्याला बायकोच्या पाया पडायला सांगते, पण जीवा हसतो आणि नंदिनीला मिठी मारतो. नंदिनी त्याला ऑल the best म्हणून ऑफिसला पाठवते. ऑफिसमध्ये जीवा थोडा तणावात असतो. बेडेकर सर, विक्रम, पार्थ आणि रम्या प्रेझेंटेशनसाठी हजर असतात. रम्या त्याला मुद्दाम बोलून त्याचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करते. रम्या, जमेल ना रे बाबा जीवा प्रेझेंटेशन द्यायला? जीवा डोळे मिटून थोड्या वाईट घटना आठवतो, पण लगेचच तो स्वतःला सावरतो. नंदिनीच्या सल्ल्यानुसार तो डोळे मिटून नंदिनीचा चेहरा आठवतो आणि त्याचा आत्मविश्वास परत येतो. जीवा आत्मविश्वासाने, हो जमेलच. आकाशात उंच उडायच्या आधी वैमानिकाला जसं वाटता तसंच वाटलं मला. जीवा उत्कृष्ट प्रेझेंटेशन देतो. बेडेकर सर त्याच्या कल्पनेने खूप प्रभावित होतात. रम्या मात्र जीवाचा आत्मविश्वास पाहून अजूनच टेन्शनमध्ये येते. पण आता रम्या हे प्रोजेक्ट नंदिनीच्या वशिल्यामुळे मिळाले अशी खोटी बातमी ऑफिसमध्ये पसरवून जीवाच्या मनात नंदिनीबद्दल गैरसमज निर्माण करणार आहे. इकडे काव्या आणि अनिशा यांनी फेस मास्क लावून गप्पा मारत होत्या. अनिशा काव्याला चिडवत होती की तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो तिच्या इंडियन नवऱ्यामुळे आला आहे. मनात तर तुझ्या असतं, पण ओठावर नाही आणायचं ना. काव्या अजूनही मान्य करत नाही. तेव्हा अनिशा रॅपिड फायर खेळायला सुरुवात करते. अनिशा, प्रेम? काव्या नकळतपणे उत्तर देते, पार्थ. हे उत्तर ऐकून अनिशा तिला सांगते, बघ आलं की नाही तुझ्या मनातलं ओठावर. तू प्रेमाची जागा पार्थला कधीच दिली आहेस, आता तरी कबुली दे. अनिशाच्या बोलण्यामुळे काव्याला तिची खरी भावना कळून चुकते आणि आता ती पार्थला प्रपोज करायचं ठरवते असे संकेत मिळतात. तर प्रेक्षकांनो, आता काव्या प्रेमाची कबुली देणार का आणि रम्यामुळे जीवाच्या मनात नंदिनीबद्दल गैरसमज निर्माण होणार का, हे पाहण्यासाठी पाहत रहा Lagna nantar hoilach prem.